नमस्कार, आजची रेसिपी आहे बारीक मेथीची. इकडे मी 10-15 मेथीच्या जुड्या घेऊन त्या स्वच्छ साफ करून बारीक चिरून पाण्यात बुडवून ठेवूया 5 मिनिटासाठी, जेणेकरून त्याची माती खाली जाऊन बसेल. याप्रमाणे साफ करून ती बारीक चिरून घेऊया. पाण्यात घालूया. बाकीच्या जुड्या याप्रमाणे चिरून साफ करून घेऊ. एक बटाटा सोलून बारीक तुकडे करून घेऊया, तोही पाण्यात बुडवून ठेवूया. दुसरीकडे 9-10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेऊया. भाजी स्वच्छ 4-5 वेळा माती निघेपर्यंत धुवून घेऊया. याप्रमाणे भाजी स्वच्छ धुवून हे पहा किती घाण निघते त्याच्यामध्ये, ही सर्व माती आपण फेकून देणार आहोत. याप्रमाणे स्वच्छ भाजी धुवून कढईमध्ये 4 चमचे तेल घालून पाव चमचा हिंग, लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, एक बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ घालून कांदा मऊसर परतून घेऊया. याप्रमाणे परतून त्यामध्ये एक टमॅटो घालूया बारीक चिरून. बारीक चिरलेला बटाटा, एक वाटी मटार हे घालून मिक्स करून घेऊया. यावर झाकण ठेवून एक वाफ येऊ देऊया. याप्रमाणे पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, किंचित लाल तिखट घालून मिक्स करून बारीक चिरलेली मेथी घालून ती मिक्स करून घेऊया. याप्रमाणे मेथी घालून पूर्ण ती मिक्स करून त्यामध्ये आपण 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालूया. मिक्स करून झाकण लावून मंद आचेवर 5 ते 6 मिनटं ही भाजी आपण शिजवून घेऊया. बटाटा शिजला याची खात्री करून गरम गरम सर्व करूया. Thanks for watching.